शुभेच्छा देण्यासाठी मैदानावर आलेले आहेत.
मान्यवरांच्या हस्ते, पाहुण्यांच्या हस्ते लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब यांच्या हस्ते कुस्ती मैदानावरती एक तगडी लागत आहे, तगडी जबरी कुस्ती लागत आहे. हा सांगा, उत्तरेश कराड हात वरती करायचा लातूर आणि विक्रम गायकवाड कोल्हापूर अशी कुस्ती. पैलवान आबू चौस येणार आहे का पहा, नाही तर ते दीप हे आलेलं आहे जयदीप गीते. केशव प्यारेवाले आलेला, प्रवीण चल लवकर प्रवीण.
केशव परिवाले विरुद्ध प्रवीण वारा.
प्रवीण वारा,
प्रवीण वारा, प्रवीण.
मांजरमची गाडी निघलेली आहे.
आप हो क्या, आप हो क्या भाई साहब?
थांबा आले, थांबा. मांजरमची गाडी आली निघलेली आहे. चला प्रवीण वारा मैदानामध्ये आलेला विजय शिंदेचा पठ्ठा. चला लवकर कुस्ती लावून घ्या कमर पैलवान, ती लवकर लावून घ्या. केशव परिवाले आणि प्रवीण, ज्याच्याकडे चिठ्ठी आहे त्याचीच कुस्ती आहे बरं का.
ए पुढचे सर भागवत समोरचे बसा ना, खाली बसा, खाली खाली बसा.
हा
ओ पैलवान खाली बसा हो.
शाबाश. आता मैदानात कुस्त्या नंबरातल्या लागत आहेत, आता बारकल्या कुस्त्या लागणार नाहीत. हा फोटो आले तिकडे फोटो घ्यायचे.
कॅमेरामॅन
कॅमेरामॅन
या लवकर.
केशव परिवाले हात ऊपर कीजिए. केशव परिवाले आणि प्रवीण वारा अशी कुस्ती लागत आहे. प्रवीण वारा मूळचा सोलापूर जिल्ह्यातला, पण सराव करतोय विजय शिंदेकडे वाशिमला. आबू चाऊस आणि जयदीप गीते, आबू चाऊस आणि जयदीप गीते चटकन आत यायचंय. नंबर 1च्या कुस्त्या अच्युत टरके आणि अनिल जाधव सोलापूर, परमेश्वर जगताप आणि शुभम जालना 2 नंबरचे पैलवान. चला लवकर मैदानात. परमेश्वर जगताप आणि शुभम जालना तयारी करून आत यायचंय. दीपक वडचकर रामभाऊ साहेब बोलित आहे. रामेश्वर काळे पैलवान. शबाश, तिकडं झोळी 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 डावावर विक्रम विक्रम गायकवाड कोल्हापूर विजय झालेला आहे झोळी डावावर. डावाचं नाव झोळी.
पंचांनी दिलेला निर्णय अंतिम आहे.
शबाश, इकडं प्रवीण.
पंचाशी हुज्जत घालू नका, कृपया शांततेत सहकार्य करा.
चला पैलवान, विक्रमनं कब्जा घेतलेला आहे, सॉरी प्रवीणनं कब्जा घेतलेला आहे. चला अबू चाऊस आणि जयदीप गीते कुस्ती पलीकडची मान्यवर. अजून तगड्या 2-3 कुस्त्या आहेत. अजून 2-3 कुस्त्या विजयवाराची. हा अजून विजयवारा परमेश्वर जगताप, अच्युत टरके. हा आता रामेश्वर पहिलवान तुम्ही लावा. 4 कुस्त्या अजून बाकी आहेत तगड्या. आधी विजयवारा अमित दिली, परमेश्वर जगताप, जालन्याचा पैलवान शुभम. चटकन आत यायचंय. अवघ्या 4 ते 5च कुस्त्या राहिलेल्या आहेत. अवघ्या 4 ते 5. परमेश्वर जगतापची कुस्ती शुभम जालन्यासोबत. ओळख करून द्यायची अमोल. अमोल कुस्ती चांगली लागत आहे दोन्ही पैलवानची ओळख करून द्या अमोल पैलवान. परमेश्वर जगताप चटकन आत यायचंय. अबो चाऊस पालम आणि जयदीप गीते परभणी राजे संभाजी तालीम अण्णासाहेब डिगळे वस्ताचा पट्टा जयदीप. अबू चाऊस सराव करतो कुरुडवाडीला. कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा. परमेश्वर जगताप दुसरा पुकार, शुभम जालना दुसरा पुकार. परमेश्वर आपली कुस्ती लगेच आहे. विजयवारा आपली कुस्ती लगेच आहे. अमित दिल्ली पहिला पुकार, विजयवारा पहिला पुकार, शुभम जालना पहिला पुकार. 7,000 रुपयाची कुस्ती हा जिंकलेली इकडे पैलवान. अमित कुमार दिल्ली चली अंदर. शुभम जालना दुसरा पुकार.
अबो चौस आणि जयदीप किती ही कुस्ती पण तगडी लागलेली आहे. चला, विजय आलेला आहे. आमदार साहेब, ही कुस्ती पहा. हे पोरगा का विजय हातवरती करायचा आहे. विजय, चला पैलवान. अमित कुमार दिल्ली का आ चुका है. आजच्या आतापर्यंत जेवढ्या कुस्त्या झाल्या तेवढ्यातली घातकी कुस्ती मैदानात येत आहे. हा, सगळ्याच कुस्त्या चांगल्या, पण ही कुस्ती घातकी आहे येणारी. शबाश पैलवान, ज्याच्याकडे चिठ्ठी त्याचीच कुस्ती आहे. हा चला, शबाश. हो, शबाश. मैदानामध्ये येतंय. आला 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 आला, वारा आला वारा. Vijay Shinde wara, Washim जिल्हा. रामेश्वर भाऊ, विजयची कुस्ती लागत आहे. फक्त तीनच कुस्ती राहिल्या. परमेश्वर जगतापची कुस्ती लवकर येऊ द्या. थांबा विजू, पाहुणे जास्ती कुस्ती लागणार आहे. परमेश्वर जगताप 5 पुकार झाले. चला शुभम जालना, चला माळेगाव केसरी परमेश्वर जगताप. विजयची कुस्ती लय भारी लय. चला परमेश्वर जगताप माळेगाव केसरी, दुसरा पुकार. कुस्ती अतिशय तगडी आहे. शबाश. कुस्तीच पहा फक्त आता. आतापर्यंत जेवढ्या कुस्त्या झाल्यात त्याच्यापैकी सगळ्यात आक्रमक कुस्ती लागत आहे. कुस्तीचा रिझल्ट मोजून 10 मिनिटाच्या आत लागणार आहे. मोजून मुनीमजी बसतात. कुस्ती पुकारून लावा. नाम बताइए, बहुत बढ़िया कुस्ती है ये. हा चला शबाश. हा कुस्ती लय घातकी आहे. थांबा थांबा, दोन्ही पैलवानचे नाव सांगा. दत्तराव पैलवान तेच सांगालो मगापासून. Amit Kumar Delhi, Maharashtra champion Vijay Shinde Wara, Washim जिल्हा. आमदार साहेब, आमदार साहेब, पलीकडच्या पैलवांना महाराष्ट्र केसरीला 90 किलो कोणती दोन्ही तिन्ही कुस्त्या मैदानातल्या 7-7 हजारावर. पंचाचा निर्णय अंतिम असल. चला पैलवान त्यात ऐका. हो मोहिते, मोहिते, प्रकाश मोहिते. चला परमेश्वर जगताप आणि शुभम राहिलेली आहे. विजयची कुस्ती कमिटीला माहित आहे केवढ्यावर आहे. हा परमेश्वर जगताप, शुभम जालना. शेवटचा पुकार. शुभम आला का? शुभम, शुभम जालना. 31,000ची कुस्ती आहे. प्रकाश मोहिते पैलवान, ती 31,000ची कुस्ती आहे. कुस्ती लय तगडी आहे पोरानं, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. हा शुभम जालना आला का? शुभम चल लवकर शुभम. परमेश्वर जगताप बामणी, माळेगाव केसरी. हा चला एक नंबरचे पैलवान तयारी लागा. पैलवान अनिल जाधव महाराष्ट्र चॅम्पियन सोलापूर, पैलवान अच्युत टरके ट्रिपल माळेगाव केसरी तयारी लागा. पैलवान दीपक वडचकर नॅशनल चॅम्पियन नांदेड, पैलवान अक्षय चौगुले महाराष्ट्र चॅम्पियन कोल्हापूर तयारीला लागा. अवघ्या 2 कुस्त्यानंतर आपली कुस्ती आहे. अवघ्या 2 कुस्त्यानंतर 5 मिनिटाचा चालू कुस्तीला टायमिंग. मधली कुस्ती 31,000ची आहे. कुस्तीच पहा, विजय शिंदेनं अनेक पैलवानला आसमान दाखवलं आणि त्याच्यासोबत आहे दिल्लीश्वर, दिल्लीचा पैलवान. आता गल्लीचा पैलवान जिंकणार का दिल्लीचा? बाहेरून चल म्हणा लवकर, कुस्ती थांबली. शबाश शबाश आमदार साहेब कुस्ती पहा त्या पोरान. शबाश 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 शबाश. राज्यामध्ये दुसरा नंबर काढलाय, 20 जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलाय त्यानं. विदर्भामध्ये वाशिम जिल्हा. शबाश शबाश. विजय वारा. अगोदरच सांगितलं होतं घातकी कुस्ती आहे. 10 चांदीच्या गदेचा मानकरी आहे. त्याच्या कुस्त्या 1,51,000 71,000 पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याच्या कुस्त्या पॉम्पलेटवर असतात. असा vijay shinde wara 20 जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलेला पैलवान. शबाश. वारा वारा वारा. टाळ्या करा टाळ्या. परमेश्वर जगताप दुसरा पुकार, नंबर 1 चे तयारीला लागलेले आहेत. अच्युत टरके ट्रिपल माळेगाव केसरी, अनिल जाधव सोलापूर, दीपक वडचकर नांदेड नॅशनल चॅम्पियन, अक्षय चौगुले. वा. 2 नंबरचे परमेश्वर जगताप आणि जालन्याचा पैलवान. चला परमेश्वरला पहिला पुकार. परमेश्वर जगताप दुसरा पुकार. परमेश्वर आपली कुस्ती 2 नंबरची लावणार आहेत, लवकर या, पाहुणे आलेले आहेत. दादा अच्युत टरके आणि अनिल जाधव आपण तयारी करून यायचंय. दीपक वडचकर कोणता जिंकलेला? गजानन भाऊ काळे. विजय 500 रुपयाचा पारितोषिक आले गजानन भाऊ काळेकडून. परमेश्वर पंच कमिटी लास्ट पुकार देत आहे, पाहुणे येऊन थांबलेले इथं. परमेश्वर जगताप माळेगाव केसरी अंतिम पुकार. आयोजन कमिटी सांगायली. रामेश्वर काळे पैलवान बोलत आहेत. परमेश्वर पैलवान. हा शबाश कृष्णा बोला, उचलून घ्या त्याला. हा शबाश, वा रामभाऊ.
ए पंभाऊ, काय झालं रे तुला? परमेश्वर पैलवान.
दोन्ही.